अकोले पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गटांसाठीची आरक्षण सोडत नुकतीच पार पडली. या सोडतीत अकोले तालुक्यातील विविध गटांसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित करण्यात आलं असून इच्छुक उमेदवारांकडून आता निवडणूक रणधुमाळीला छुपी सुरुवात झाली आहे. पंचायत समिती गणांमध्ये राजूर, वारंघुशी, मवेशी, सातेवाडी, समशेरपूर आणि खिरविरे या गणांसाठी अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी साठी आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. तर कोतुळ या गणात अनुसूचित जाती म्हणजेच एस सी साठी आरक्षण निश्चित झालं आहे. तर ब्राह्मणवाडा आणि देवठाण या गणांमध्ये ओपन प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झाले. तर गणोरे, धुमाळवाडी आणि धामणगाव आवारी या गणांमध्ये इतर मागास वर्ग म्हणजे ओबीसी साठी आरक्षण निश्चित झालं आहे. तर जिल्हा परिषद गटांमध्ये धामणगाव आवारी गट हा ओपन महिला प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलाय. तर सातेवाडी गट, राजूर, समशेरपूर, कोतुळ, देवठाण आणि बोटा गट या गटांमध्ये अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी साठी आरक्षण जाहीर झालंय. त्यापैकी सातेवाडी गट अनुसूचित जमातीतील महिला उमेदवारांसाठी, तर देवठाण आणि बोटा गट देखील अनुसूचित जमातीतील महिला प्रवर्गांसाठी राखीव ठेवण्यात आला आहे. या आरक्षण यादीमुळे स्थानिक पातळीवर निवडणुकीच्या तयारीला सुरुवात झाली असून इच्छुक उमेदवारांनी आपल्या गटातील आरक्षणानुसार रणनीती आखण्यास आता सुरुवात केली आहे. वृत्तसंकलन MH Marathi, Akole, Ahilyanagar.